मनमाड पत्रकार संघ व नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया मराठी पत्रकार संघाच्या वतीने सन्मान मातृत्वाचा सत्कार सोहळा पार पडला. मनमाड शहर पत्रकार संघ व नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया मराठी पत्रकार संघाच्या वतीने सन्मान मातृत्वाचा या आगळ्या वेगळ्या सोहळ्याचे नाशिकच्या मनमाड मधील इंडियन हायस्कूलमध्ये आयोजन करण्यात आले होते. यावेळी कारगिल युद्धातील नायक दीपचंद, जय महाराष्ट्र चैनचे संपादक प्रसाद ताटे, पत्रकारितेतील गुरुवर श्रीकांत सोनवणे, गुरुद्वारा प्रबंधक बाबा रणजित सिंग, कामगार नेते बळवंत आव्हाड या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करीत अभिवादन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दिवंगत आणि समाज व्यवस्थेमध्ये हा देश हे राज्य माझा आहे या दृष्टिकोनातून काम करणाऱ्या आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नाना आहिरे व मनमाड पत्रकार संघाचे अध्यक्ष आझाद आव्हाड आणि सर्व पत्रकार टीमच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार हर्षद गद्रे, प्रज्ञानंद जाधव, सचिन आहिरे यांनी केले तर आभार विशाल पवार यांनी मानले. यावेळी नांदगाव तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित होते.
सर्वांनी टाळ्या, सर्वांनी टाळ्या. भारत देशाचा तिरंगा सदा लहराते रहे, इसलिए उनके खुद का.